या दंगली बिंगली मोर्चांमध्ये पडू नका, पडू नका. हे पुस्तकातले वाक्य नाही, हे अनुभवाचे वाक्य आहे. पण तुम्हाला माहीत नाही, लोकांच्या पेनात कॅमेरा आहे. उद्या जर तुम्ही टपरी पेटवताना दिसले, तुम्हाला माहीत नाही पोरांनो, 10 वर्ष शिक्षा आहे. आज एखाद्या आईबापाला जर एकुलता एक मुलगा असला आणि तो जर 10 महिने 10 वर्ष आत गेला, जिंदगी संपल तुमची जिंदगी. आणि त्याच्या पुढं ऐकायचं तुम्हाला, ऐकायचं का? सांगू का पुढं जाऊ? अरे सांगू का पुढं जाऊ? पोरांनो, पोलीस बांधवांना विचारा, आज एकही काम पोलीस व्हेरिफिकेशन दाखल्याशिवाय होत नाही तुम्हाला. आणि आतापर्यंत जेलमध्ये गेलेले गरीबाचे ते, मोठ्याचे कधी गेले नाही, मोठ्याचे कधी गेले नाही, गेले नाही. मोबाईल बंद करा ना थोडं. गेले नाही. तुम्ही एक वाक्य सांगू पोरांनो, आपल्याला माणसं वाचवायची नाही, आपल्याला धर्म वाचवायचा आहे. आज संकट माणसावर नाही येत, आज संकट धर्मावर आहे. तुमची माझी दुश्मनी लाख असेल, पण धर्म म्हणलं की आपण एकत्र आलं पाहिजे. तुमचं माझं मनगट एकच पाहिजे, तरच धर्म टिकेल. तुमचं काय मत आहे बोला. आम्ही काय लोकांच्या शिव्या खायचं उक्त घेतलं नाही. मी ओपन दुश्मनी पत्करितोय लोकांशी, ओपन. मी दुश्मनी कोणती ओपन आहे. मला माहिती आहे, मला आयुष्य अजून 2 वर्ष आयुष्य आहे, थोड्याकरता कशाला शिव्या बंद करायचं. पण हसण्यावाली गोष्टी नेऊ नका. ही कीर्तन कालाची गरज आहे, तुम्ही याच्यात पडू नका. पोरांनो, पाया पडतो पोरांनो, पोट भरण्याचा विचार करा, बाकीचा विचार करू नका. गरिगा विका, कुल्फी का, पाव विका, बटार विका, दुसऱ्याच्या हॉटेलमध्ये बशा इसळा, किन्नर व्हा, ड्रायव्हर व्हा, काही व्हा, पण स्वाभिमानानं पोट भरा. आणि पोरानं खरंच कष्ट करणं पाप नाही, बुट चाटीत हिंडणं पाप आहे. कष्ट करण्यात काय पाप आहे? काय एव्हा मला सांगा, एखादं काम करण्यात अपमान काय? एखाद्याच्या घरामध्ये फरशी पुसणं अपमान आहे? एखाद्याच्या घरामध्ये कपडे धुणं अपमान आहे?
नाही.
नाही. दुसऱ्याच्या मागं बिन भाकरीचं बोंबलत हिंडणं हा अपमान आहे. काम करायला काय लाजायचं काम आहे? अरे एक पठ्ठ्या महाराष्ट्रात जन्माला आला तर त्याने खिंडीचं नाव पावनखिंड केलं. आपण मावळे आहे आणि आपण कोणत्या तरी लग्नात नाचायचं नाही, ती पिऊन उड्या हाणायच्या, हे धिकारावं लागलं. हे पहिला काम आहे आणि काम नावाचा नवरा ह्या पोरीला करून दिला. कुणाला? गेलं बाबा.
त्याला लय बारीक ऐकावं लागतंय भोपाळीला. आता काम नावाच्या नवऱ्याची आई म्हणजे हिची कोण झाली? सासू. त्या सासूचं नाव आहे वासना.
वासना वढाला गाई गड्यानो.